हे गिफ्ट हे करायचं का पहिले? चल, हे गिफ्ट कोणाचे?
काय का?
तर आता आपण गिफ्ट ओपन करू, कारण मला उद्या करायचं होतं आणि हे बाकीचे आहे ना खूप इच्छुक बघणार आहे, त्यामुळे तुमचं खोलते पहिले. कोणतं आहे तुमचं?
ते काय ते
अबे एक अहो ते
नाही झालं माझं.
अहो ते
ए बाई, रेड.
मी ना वहिनींनी लावलं ना. चला पहिले आता मिस्टरांनी दिलेलं खोलू. ए यांचं बघायला या का गिफ्ट?
पहिले एक खोल जाऊ दे, मग खोलू.
चला हे खोलू पहिले. यामध्ये काय आहे बघू आपण. एवढं पॅकिंग कोणी केलं? तुमचंच पॅकिंग दिसतंय मला.
नाही नाही, वहिनीने पॅकिंग केलं.
मला माहिती तुम्हीच पॅकिंग करायला एक्सपर्ट आहे.
हा, मी नाही केलेलं पॅकिंग.
वहिनीने केलंय का?
तुम्हाला समोरचं क्रेडिट दे.
हे कागद जपून ठेवायचे बरं का, पुढच्या वेळेस काम आहे ते.
गिफ्ट जपून ठेव, पुढच्या वर्षी काम
म्हणजे हेच देणार आहे तुम्हाला पॅक करून पुढच्या वर्षी.
उलट नाही, बरोबर आहे.
वॉच परत पुन्हा एकदा वॉच भेटलंय मला. वॉचची कमतरता खूप जास्त होती आणि खूपच आली.
नाही, टायमिंगची कमतरता कमी होती म्हणून दिले.
अरे बाय
टायमिंग व्हिडिओ.
टायमिंग
सही अगं तिकडे
कमतरता होती आणि खूपच आली.
सही अगं पाय मम्मीला काय मम्मीला काय
हा? ए, चल आपण गिफ्ट खोलू. चल
बोल.
दोन आले. सगळ्यांनी खूप छान छान आणि मस्त गिफ्ट दिले. हे बघा मिस्टरांनीही मस्त वॉच दिलेले आहे. मला खूप जास्त आवडलं. तुम्हाला आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सगळ्यांचे गिफ्ट आहे ना मला बघण्याची खूप इच्छा होती, जास्त मिस्टरांची होती. कारण म्हणजे ते कधी ना आम म्हणजे आम्ही कोणतीही वस्तू असो, ऑनलाईन असो, शॉपमध्ये जाऊन असो, तर आमच्या दोघांच्या चॉईनी चॉईसनेच आम्ही ना काही वस्तू खरेदी करतो. saeeची खरेदी असतो, घरासाठी काही खरेदी करायची असले ना तर दोघं आम्ही एकमेकांना दाखवतो, मगच खरेदी करतो. आणि आज माझा बड्डे, बड्डेसाठी गिफ्ट, तर गिफ्ट हे सरप्राईज असतं, त्यामुळे ते ए म्हणजे त्यांनी एकट्याने असं जाऊन माझ्यासाठी गिफ्ट आणलं. तर म्हटले चला मिस्टरांची चॉईस तर छानच आहे, पण म्हटले काय आहे काय आहे असं म्हणजे उत्सुकता लागलेली होती मला. तर मस्त आहे. आणखी एक आहे गिफ्ट, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
मिस्टरांनी पण छान मस्त ड्रेस दिलेला आहे. हे बघा, मस्त आहे. ड्रेसची कमतरता होती मला खूप. काही काही कमेंट करायचं, एवढा ड्रेस घालती, पण मला तो आवडायचा म्हणून घालायची मी. नाही तर ड्रेस भरपूर आहे, कपाट भरलेले. हे पण खूप छान आहे, आवडलं मला. तुम्हाला आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा. ए साई पप्पांनी माझ्यासाठी दिले.
छान.
बघायचं का? पूर्ण ओपन करून बघायचं का? इथे येऊ का मी?
घालूनच नाही तर.
नको घालू.
एक नंबर आहे, एकदम भारी.
मस्त आहे, एकदम भारी आहे. Thank you so much. छान आहे, आवडलं मला.
दीदी काय?
माझ्या वहिनीने दिले माझ्यासाठी. बघू आपण काय आहे. सई तर खोलत होती, सईकडून खोललं गेलं नाही ते. पॅकिंग तर लय भारी करेल. हा ना.
हळूहळू खोल ना हळू.
सई,
एक तर तिच्यापासून मला पैसे काय आहे, काय आहे, आणि हळूहळू खोल म्हणते तुम्ही. परफ्यूम दिलाय त्यांनी छान मस्त माझ्यासाठी. Thank you वहिनी. हे खूप हळू ठेवायला लागलं त्यांनी. याच्यात बघू आपण. मी पण माझ्या
ते बाय, मामीने काय आणलं पाहिजे. मम्मीला तो बघा पाय तिकडे लक्ष ठेव, लक्ष ठेव तिकडं. हा, लक्ष ठेव, लक्ष ठेव. मला सांगायला.
अगं बस.
हळू खोलू का जोरात खोलू?
गाड्या तर नसल.
मी टायमिंग वर व्हिडिओ टाकेल आता दोन गाड्या बाद झाले. इथून खोलू
काही बाहेर येईल बघ का जोकर बिकर.
सई बाप्पा, आपण म्हणत होतो घ्यायचंय तेच आहे काहीतरी, कारण मला असं दिसल्यावर दिसले. लॅम्प आहे, खूप भारी आहे, जास्त आवडलं मला.
सुंदर आहे ग.
खूप मस्त आहे खरंच. आम्ही बघत होतो का ऑनलाईन? तुम्हाला कळलं होतं का आमचं?
लय छान आहे का?
ॲमेझॉनचं नाही दिसत आमचं तुम्हाला.
अहो, नाही हो. खूप छान गिफ्ट दिलंय बहिणींनी.
आवडला असेल मी सांगते.
गाड्या पण आवडला.
ड्रेस मध्ये हेच आवड असेल तिला.
यांना पण आवडलं ते आता मला पण आवडलं. युजफुल आहे ना सगळं.
आम्हाला बघू दे ना.
जरा
गाडीला फक्त तू एकटीच वापरशील ना.
आणला कोण आहे?
जरा आई त्यांच्याकडे त्यांना बघू दे.
भारी आहे ग.
छान आहे बघ वहिनी, खरंच सगळ्यात जास्त तुमचं आवडलं आता मला.
एकच एकच नंबर आहे, खरंच लई भारी आहे.
छान आहे ना?
एकच.
लाईट चेंज होती ना, मस्त आहे.
एकच एकच
चार्जिंग करून घ्या दादा.
दिसत पप्पाला.
जास्त सोयल साईडला होय का अशी?
साक्षीने घेतलंय, खूप छान आहे, मला पण लय आवडलंय.
आणि ते मस्त आहे.
साक्षी, माझ्या बर्थडेला दे ग तू आता. नवीन जोडीने. माझ्या बर्थडेला लेट आहे आता, आहे ना? हो केला माझा बर्थडे.
तर चला हे खोलू आपण. चला आहे आईचं, तर माझ्या सासूबाईंनी दिलेलं आहे माझ्यासाठी. बघू यामध्ये काय आहे.
तुम्ही काय करताय?
काहीच नाही ना. चला,
काय
एकच
नको, ये देवा ठेव.
आणा रे.
त्यांनी छान मस्त माझ्यासाठी ड्रेसेस घेतलेला आहे.
देवावर नका ठेवू.
आपण खोलून बघू.
पोर आहे तुझं बघ
बसता येईल का देवा काही?
हा,
हा, ठेवा.
हे बघा, thank you so much आई.
मस्त आहे ना?
छान आहे ना? हा पण सेट आहे ड्रेसचा पूर्ण.
आता मस्त आहे का?
तुम्हाला सगळे गिफ्ट आहे ना, निवांत पण दाखवेल मी. आता कोणाचं खोलू? एक कोणाचं आहे? सौरभ भाऊ मम्मी कोणतं कोणाचं आहे?
आम्हाला काय
चला हे खोलू. माझ्या मला फक्त बर्थडेला ड्रेस भेटले खूप जास्त, कप कपडे भेटले जास्त. हे मम्मीचं गिफ्ट आहे.
तरी पाऊस होता नाही तर मावशी ते पण आले असते ना.
सोनी थोडं.
मम्मीने ना कुर्ते घेतलेले. हे बघा, एक
किती आहे ती मम्मी असे?
सेकंड.
<laughs>
हा खूप छान आहे ना?
तिला वाटलं अशी बाहेर एकच भारी घ्यायचा तर मग दोन तीन येईल ना.
वापरायला म्हणून
वावर एकच असा भारी घ्यायचा मागाचा तर मग असे आपल्याला डेली यूजला दोन तीन घेतले असं.
ते इथं पडा
हम्म, भारी. हा पण छान आहे कलर,
आणि कपडा पण खूप छान आहे त्याचा, मस्त आहे, मला खूप आवडलाय ड्रेस. असे बाहेर घाल पण छान दिसेल
खूप भारी आहे.
नाही नाही, तिला मी काय म्हणते, इथं
घातल्यावर.
तुला पण thank you so much
पडा पण काय सारी एक ड्रेस
तेच ना, मग एका ड्रेस
mummy.
एक नाही ना बरोबर वाटत ते असं.
हा.
तर आता हे लास्ट आणि बेस्ट सौरभ भाऊचं गिफ्ट. हे पण माझ्या बहिणीच्या चॉईसचं आहे का? चला आपण सौरभ भाऊचं गिफ्ट बघू आता. सौरभ भाऊनी पण तुम्ही सगळ्यांनी एक विचार करून घेतलाय का गिफ्ट सगळ्यांनी की मला कपडेच द्यायचे सगळे?
हम्म.
एवढे सगळे कपडे आले मला आता. सौरभ भाऊने
ड्रेस नव्हता ना तुला? <laughs>
सौरभ भाऊने पण खूप छान मस्त ड्रेस घेतलाय. ओपनच करून दाखवते मी.
<laughs>
दाखव मला.
मला साड्या ठेवायला जागा नाही, साड्या तर भरपूर आहे.
हा ना, ड्रेस आता ड्रेस भरपूर झाले.
हा सग सगळ्यात भारी हा ड्रेस आहे.
सौरभ भाऊनी पण खूप छान आणि असं मस्त ड्रेस घेतले. हा आवडला का तुम्हाला? आमच्या आईंना पण हा आवडला.
सगळ्यात भारी मग सगळ्यात भारी ड्रेस चांगला आहे.
वहिनींची चॉईस असेल का रे?
एकदम मस्त आहे.
छान आहे. Thank you Saurabh भाऊ.
खालची किनारा किती भारी आहे.
साक्षी,
ओढणी पण खूप छान आहे, मस्त आहे.
मोठी जॅकेट आहे.
कपडा किती छान आहे तिचं.
तू पण गेली होती का गेले हे?
नाही बाई.
दोघांनी चांगले वाटतं. Thank you. तर आजचा माझा दिवस खूप छान गेला, मस्त मला गिफ्ट भेटले खूप सारे. तर सगळ्या फॅमिलीचं मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्ही पण माझी युट्यूब फॅमिली पण मला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आहे. तर कमेंटचे रिप्लाय द्यायला आज काही जमलं नाही, कारण दिवसभर काही ना काही चालू होतं. तर तुम्हाला सगळ्यांना, सगळ्या माझ्या युट्यूब फॅमिलीलाही thank you so much. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.
इकडे.
साईचं काय चाललंय हे? हे काय चाललंय? साईने एक फोटो पण काढला नाही हा मम्मा सोबत. फक्त केक खाल्ली, रसमलाई वरची वरची.
वरच्या वरच खाली.
तर हा ड्रेस मिस्टरांनी दिलेला गिफ्ट आहे. तर वेअर केलं होता, फोटोशूट केलं. तर अजून फिटिंग वगैरे करायचे बाकी आहे सगळ्या ड्रेसच्या. तर जसे करेल ना तसे सगळे तुमच्यासोबत पुन्हा मी शेअर करेलच. तर त्या फिटिंग वगैरे सगळे ड्रेस टाकावं लागेल. आणि त्यानंतर सगळ्यांचे गिफ्ट मला खूप जास्त आवडले. आणि हे बघा बहिणीने दिलेला लॅम्प, तर लाईट बंद केलेली होती आणि किती छान वाटतो ना लॅम्प. तर खरंच सगळ्यांचे गिफ्ट खूप मस्त आहे. तुम्हाला कोणाचं गिफ्ट आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा thank you so much.